नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार, अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर सदस्य यांची नियुक्ती कोण करतात? पर्याय आहेत एक पंतप्रधान, दोन राष्ट्रपती, तीन भारताचे सरन्यायाधीश, चार राज्यपाल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन राष्ट्रपती. पुढील पी वाय क्यू, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचमधील कोणत्या कलमाद्वारे केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना करण्यात आली? पर्याय आहेत एक कलम अकरा, दोन कलम बारा, तीन कलम पंधरा, चार कलम अठरा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन कलम बारा. पुढील पी वाय क्यू, भारतीय संविधानातील अनुच्छेद तीनशे अडतीस अन्वये कोणत्या आयोगाची स्थापना झाली? पर्याय आहेत एक राष्ट्रीय मागासवर्ग आयोग, दोन अनुसूचित जमाती राष्ट्रीय आयोग, तीन अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग, चार राष्ट्रीय महिला आयोग. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग. पुढील पी वाय क्यू, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार नागालँड, मेघालय आणि मिझोराममध्ये पंचायत राज बिजाना लागू नाही? पर्याय आहेत एक अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ए, दोन अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस सी, तीन अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ई, चार अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस यम. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस यम. पुढील पी वाय क्यू, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार समानतेचा अधिकार देण्यात आलेला आहे? पर्याय आहेत एक अनुच्छेद चौदा ते अठरा, दोन अनुच्छेद एकतीस ते पस्तीस, तीन अनुच्छेद बावीस ते चोवीस, चार अनुच्छेद छत्तीस ते चाळीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक अनुच्छेद चौदा ते अठरा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.